प्रेमामृतरसंभुतं कानवानंदनायका श्री प्रभु नमामि गोविंदम जीवा विद्या विमोचकम. श्री गोविंद प्रभू महाराज की. आता सर्वात शेवट म्हटलं तर आपल्याला सगळ्या लोकांचा गोस्वारा घेणं पडते. आता वेळ झालेला आहे भरपूर आणि गोस्वारा प्रत्येक वक्त्यानं घेतलेला आहे. आजच्या ह्याच्यात प्रत्येक वक्त्यानं गोस्वारा पहिल्या व्यक्ती वक्त्यानं दुसऱ्या वक्त्याचा, दुसऱ्या वक्त्यानं तिसऱ्या वक्त्याचा आणि जवळपास तीस तिसऱ्या चौथ्या वक्त्यानं पूर्णच गोस्वारा घेतल्यासारखा घेतला. पण ते आपले जे आता आले जांभाळेहून त्यांना माहीत नसल्यामुळे त्यांनी गोस्वारा नाही घेतला, त्यांनी स्वतःच ठेवलं. असो, या ठिकाणी आज आपल्याला हे लाभलेले सर्व, आता नाव घेत नाही मी, सगळ्यांना पाठ आहे आचार्यगण आणि प्रामुख्याने ज्यांनी सुंदर असं मार्गदर्शन केले असे पर प्राध्यापक आपले वटाणे सर आणि आपले ज्यांनी लीळा सांगितली जन्म अवतार दिनाची असे आपले या मंडळाचे महासचिव अध्यक्ष उपस्थित सर्व संत महंत तपस्विनी आया नामदार नामधारक वेदवंत बोधवंत वासनिक धर्मबंधू आणि भगिनी. श्री प्रभू बाबा यांचं जे कोणाला काही दिलं म्हणजे सर्वज्ञ म्हणतात का ते कोण्या जीवाला काय देतील हे सांगता येत, एवढी महिमा या अवताराची आहे. आणि तसे आपल्या पाचव्या अवताराचे श्री प्रभू बाबा गुरुवर्य आहे. सगळ्यांनी म्हटलं भडोच नगरीपासून तर जोपर्यंत ज्ञानशक्तीचा स्वीकार होत नाही तोपर्यंत चक्रधर स्वामीच्या अवताराचं कार्य चालू होत नाही. जेव्हा श्री प्रभू बाबा नामकरण करतात रिद्धपूरला, परंतु भडोच नगरीला जे हरिपाळाचा पतिदेव निघून गेला तो जीवात्मा गेला, तिथं श्री सर्वज्ञांनी काय केलं, अवतार धारण केलं म्हणजे श्री चक्रपाणी प्रभूंनी. आणि ते चक्रपाणी प्रभू हरिपाळाचा सगळं गुणधर्म स्वीकारून त्या पुरामध्ये होते. हरिपाळ राहिलेले नाही, हरिपाळ देव तर निघून गेले, पण त्या पुरामध्ये जे होते ते श्री चक्रपाणी महाराज. आणि जे चक्रपाणी महाराज एकेकाळी श्री गोविंद प्रभू महाराजांचे शिष्य गुरु होते आणि तेच आता चक्रपाणी महाराज श्री प्रभू बाबांपासून ज्ञानशक्तीचा स्वीकार करून त्यांचे शिष्य बनले. ही कशासाठी, ही परंपरा सांगण्यासाठी आहे. तसं पाहतो म्हटलं तर ते लीळा आहे द्वारकादर्शीची नाही का, लक्ष्मींद्र भट म्हणजे तिथं त्या देऊळवाड्याला हे असतो, काय म्हणतो त्याला, पुराण, आणि त्या पुराणामध्ये असंख्य लोक असतात आणि ते लोक पाहून तो लक्ष्मण भट बाहेर निघतो आणि म्हणतो किती भक्त आहे, किती मग्न झालेले आहे, किती संख्या आहे, पण देवच नाही. भक्त आहे पण देव नाही आहे. परंतु तेवढ्यात ते आपले नागदेवाचार्य, आपल्या पंथाचे पहिले आचार्य भिक्षेला जात असतात, ते शब्द त्यांच्या कानी पडतात, त्यांना ते सहन होणार काय, त्यांना ते सहन होत नाही. आणि म्हणून ते समोर येतात आणि त्या लक्ष्मींद्र भट्टाला म्हणतात अरे अरे हे चुकीचं आहे, देव आहे परंतु भक्त नाही आहे. आणि मग ते म्हटल्यानंतर ते विचार करतात आता काय करावं, म्हणून ते म्हणतात आहे का देव कुठे, हे नव्हे परमेश्वरपूर. परमेश्वरपूर हा उल्लेख आहे आचार्यांच्या मुखातून त्यावेळेस कोणता हे आहे, हे नव्हे परमेश्वरपूर, म्हणजे त्या परमेश्वरपूरला ते जे श्री प्रभू बाबा आहेत ते आपले देव आहेत. ते म्हणते ते प्रभू बाबा श्रीकृष्ण मध्ये दर्शन देतील तर त्यांना पण कॉन्फिडन्स न म्हणतात हो का नाही देतील. आणि ते रस्त्याने पर-, परमेश्वराचं चिंतन करत निघतात की मी त्या लक्ष्मींद्र भट्टाला सांगितलं की मला श्रीकृष्ण दर्शन दिसेल आणि आता श्री प्रभू बाबाची वेडीपिशी मूर्ती हे जर श्रीकृष्ण दर्शन दाखवतील तर लाज राखल्या जाईल, नाहीतर माझ्या शब्द हे होईल आणि लक्ष्मींद्र भट्ट हे होईल. म्हणून मग स्मरण चिंतन दुःख करत निघतात आणि श्री प्रभू बाबा त्या ठिकाणी जवळजवळ जसे जसे जातात तसं तसं त्या ठिकाणी द्वारका उभी करतो, अर्जुन उभे करतो, स्वयं श्रीकृष्ण सात पायऱ्याच्या आसनावर जाऊन बसतो आणि ते संपूर्ण द्वारका दर्शन आणि लक्ष्मींद्र भट सोबत असतो आणि त्या ठिकाणी जातो कुठे त्या आसनावर आणि पाय धरतो आणि त्यांना तिथून खऱ्या अर्थानं म्हणजे प्रचिती येतो आणि अनुभूती येतो आणि मागचा अधिकारी संस्कारी ठाकून येतो आणि तिथून ते अनुसरतात. तिथून कोण, लक्ष्मींद्र भट, म्हणजे ते आपले श्री प्रभू बाबा हे चौथे कृष्ण. आणि ही परंपरा चक्रधर स्वामींनी सुद्धा मेहकरला कृष्ण दाखवलाच, म्हणजे परमार्गाशी अधिकारण दत्तात्रय प्रभू पासून तर आता या शेवटच्या अवतारापर्यंत हे पंचकृष्ण हे परमेश्वराचे अवतार आहे. एका वेळी तीन अवतार अवर पर उभय असे झाले कलियुगामध्ये. आणि सांगायचं तात्पर्य आहे की श्री प्रभू बाबा यांनी केलेल्या अगम्य लीळा, कोण मुक्याला वाचा, आंधळ्या नेत्र, मृतकाला जीवविले, अशा अनेक लीळा या काही लोकांनी सांगितल्या पण आहे. आता या ठिकाणी सांगायचं तात्पर्य हे आहे की सगळ्यात मोठा महत्वाचा मुद्दा आहे, श्री प्रभू बाबांनी विकल्पच नासवला. तिथे अवतार घेतल्यानंतर विकल्पाला खूप म्हणजे हे केलं आणि कोणी घृणा, जातीवाद हे ते सगळं नष्ट केलं. मातंगाच्या लाडू खाल्ले तर त्या मातंगांना विहीर होती, ते मातंग विहीर खोदून दिली, कोणाच्या घरी जायचे, म्हणजे त्या लोकांना एक जाणीव करून दिली, जात पात भेदभाव काही ठेवला नाही आणि विकल्पजनित क्रिया कोणत्याही देवी देवतेच्या मंदिरात कोणाला जाता येत नव्हतं, त्याला स्पर्श करायचे मुद्दा. आणि अशा प्रकारे तो विकल्प कसा दूर करायचा हे प्रभूबाबांनीच आपल्याला सांगितलं आणि आज नेमकं आपल्या संप्रदायामध्ये सांगितलंय सर्वज्ञांनी.
विकल्प हा मनाचा धर्म आहे आणि विकार हा इंद्रियाचा धर्म आहे. विकल्पाला ऊर नाही, हा पतिव्रता धर्म आहे. आणि आज नेमकं काय झालं विकल्पाकडे, आता काय कोणीतरी आपल्या मटन साहेबांनी म्हटलं दोन तट नाही, एक वास्तविक संघटित एका देवाचे आपण एकच विचार, एकच तत्वज्ञान, एकच सर्व असताना आपण विभागल्या गेलेलो आहे. ही परंपरा का झाली अशी, हे वैचारिक पात्रता का भंगली? धर्माचं तत्वज्ञान वेगळं आहे का त्यांचं आणि आपलं? देवानी काय वेगवेगळं सांगितलं आहे का? नाही सांगितलं आहे. परंतु त्या काळापासूनच जेव्हा सर्वज्ञांनी अवतार घेतला ना, त्या अवताराच्या मागे जे चांगल्यात लागले होते की नाही, तशी ती परंपरा आजपर्यंत चालत आलेली आहे. माझं असं मत आहे, ती परंपरा आहे एक चांगदेवाची आहे आणि एक चांगले, हे कसे काय एकत्र होणार आहे? शक्य नाही आहे. आपण कितीही प्रयत्न केला, कितीही जीव तोडला की आपण एकत्र आलो पाहिजे, पण तिथं विचारामध्ये एक त्या लाईननं गेला, एक ऊर्ध्वगतीच्या याच्यावर आहे आणि एक अधोगतीच्या याच्यावर आहे, त्याला कोण थांबवणार आहे? कितीही जरी प्रयत्न केला, आपण देव आहे का देव थकले, समर्थ आहे देव, आणि समर्थ असताना तो श्रीमुखीच्या परवडीच्या जीवांचा अधिकारी जीवांचा निवड करतात. सगळ्यांना एका मिनिटात उद्धरून टाकलं असतं सर्वज्ञांनी, नसतं काय? परंतु तसं नाही झालं. का नाही झालं? की परमेश्वराला माहित आहे हे आपले नव्हे, हे येथे पाहिजे जातीचे त्या परवडीचे जीव, ते कन्वेचे जीवच ते धुंडाळल्या गेले. आणि असंनिधानामध्ये सुद्धा या महात्म्य लोकांना सांगितलं आहे की तुमच्यापासून सातापाता तुम्ही जास्त प्रयत्न प्रचार प्रसाराच्या मागे लागू नका. हा क्वालिटी संप्रदाय आहे. येथे जातीवंत पाहिजे, त्याच्या मागच्या संस्काराचे पाहिजे, जोडलेला पाहिजे, काही जोडून आलेले पाहिजे, प्रत्येकासाठी शक्य नाही आहे. आणि ह्या जो यांचा प्रयास आहे हा यांनाही माहित आहे की हे काही शक्य नाही, पण यांना सर्व व्यापक दृष्टिकोन ठेवून जर एक अपेक्षाच वाढली जीवाची, अपेक्षापूर्वक जर आपण अन्य धर्माच्या गोष्टी या धर्मात आणून करण्याचा प्रयत्न केला, हाही एक विकल्प आहे आणि या विकल्पाला पूर्ण नाही. आणि म्हणून जे विकल्पाला गेले त्यांना कळते तरी गेले, कारण अपेक्षेच्या पलीकडे काही नाही. कुत्र्याला म्हटलं चाल स्वर्गात मोक्ष देतो, तो म्हणून तिथं हड्डी आहे काय, कारण त्याला चटक लागलेली आहे. त्याच्यामुळे चटक लागलेले जे लोक आहे, संग्रह द्रव्य संग्रह न कीजे, आणि आता दृष्टफल सगळं कार्य करायला लागलो, ते सगळं एकदा दिसायला लागलं की तो माणसाला ज्ञान भ्रष्ट होतो आणि मग तो त्या द्रव्याच्या अधीन होतो, मानमान्यतेच्या अधीन होतो आणि मग धर्मापासून जातो आणि त्याच्या संगतीनं आपणही जातो, त्याच्या संगतीनं. आणि म्हणून संगत करा शोधून का कोण खऱ्या अर्थानं धर्म आचरण करतोय, खऱ्या अर्थानं तळमळीनं आपल्या धर्माचे जसं आहे तसं सांगतोय, हे शोधा आणि त्याची संगत करा, तरच तुमचा उद्धार करून घेता येईल. आणि आता वेळेचा भान तर आपल्याला राखावा लागणार आहे, कारण पहिलेच लोक जे पहिल्यांदा आले होते की नाही आपल्याकडे सुरुवात, ते थांबले आहे, जे उशीर आले ते गेले आहे. त्यांना माहित आहे इथून सुरू झालं का हे थांबत नाही, मग एवढ्या लवकर जाऊन काय करता, टाइमवर जातात बरोबर. आणि आता अगोदर चालले आणि आपणही काय कीर्तनकार काय कीर्तन करतो.